सर, ज्या पद्धतीची सध्या चर्चा आहे, खासदारांना संपर्क साधला अशा पद्धतीची माहिती मिळते, काय नेमकी?
नाही, मला याच्याबद्दल काही सांगता येणार नाही, कारण मला राजकीय कुणी संपर्क केलेला नाहीये. मला फक्त राजकारणात बोलण्याचा अधिकार आदरणीय सुप्रियाताई आणि साहेब हे दोघं, जयंत पाटील साहेब जर राजकीय विषयावर चर्चा करू शकतात, चौथा माणूस कुणी दुसऱ्या पक्षाचा तर मला कुणी राजकीय बोललंच नाही.
तुमच्या पक्षातील इतर खासदारांना तुमच्याशी संपर्क केला जातोय आणि आपल्याकडे आणण्यासाठी प्रयत्न केले जातात असं वाटतं.
अशी माझ्या दृष्टीने तरी ती माहिती एकदम चुकीची आहे. आम्हाला कुणाला संपर्क, आमच्या 8च्या 8 लोकसभेचे खासदार आम्ही एकत्रितरित्या एंटायर सर्वजण एक आहोत. आम्हाला कुणीही कुठेही संपर्क केला नाही असं माझं मत आहे आजच्या क्षणापर्यंत. आता तुमच्याकडे कुठून बातमी आली मला नाही सांगता येत.
आज अजित पवारांना सुरेश धस भेटायला गेले होते. धनंजय मुंडे यांनी त्या सगळ्या खुनाच्या याच्यामध्ये आहेत, त्यांनी राजीनामा द्यावा असं आपण कधी म्हटलं नाही. अशी बदलती भूमिका सुरेश धस घेताना दिसतात, कसं बघताय?
नाही, आता ते काय बोलले हे मी ऐकलं नाही, ते बघावं लागेल, ऐकावं लागेल, त्याच्यानंतर बोलता येईल. नाही, मला राजकीय कुणाचाही फोन आलेला नाहीये किंवा राजकारणावर मला कुणी चर्चा केली नाही आणि माझ्याशी चर्चा करायला कुणी, हा कुणाची आता नमस्ते झाला असतं सभागृहात तर एखाद्या विषयी कुणी समोरासमोर आलं तर कुठल्याही पक्षाचे असतील, भाजपवाले असतील, कुणी सर्वांचं आमच्या सभागृहात तेवढं काय कुणाची भेट झाली तर अशी कुणाची भेट नाही, कुणाचा राजकीय मला फोन नाही, संपर्क नाही. मला आदरणीय सुनीलजी तटकरे साहेबांची सभागृहात एकदा नमस्ते सोडून याच्याशिवाय कुठेही काही भेट नाही, गाठ नाही, माझं कुठं बोलणं नाही. बघा, मी काय म्हणते, भविष्यात जर तोरावर कुणी काय बोलावा नाही बोलावा हे मला कळत नाही, पण राजकारणामध्ये आजच्या स्थितीला जो तुम्ही प्रश्न मला विचारलेला आहे की आमच्या, मी ठीक आहे, तुम्ही मला एकट्याला जरी विचारित असाल तर मी तुम्हाला सामूहिकरित्या सांगतो, आम्ही 8 खासदार म्हणून लोकसभेचे, राज्यसभेचे खासदार आदरणीय साहेब आणि फौजिया खान मॅडम आहेत, त्यांच्यावर मी काय बोलावं, पण या 8 खासदाराविषयी तर सांगतो कारण ते नेते आहेत आमचे. पण या 8 खासदारामध्ये ताई आमच्या नेत्या आहेत प्रमुख आणि आमचे अमोलदादा फुले साहेब पण आहेत, याच्यात आम्ही 6 जण नवीन आलेलो आहोत. पण आमचे 8चे 8 खासदार जिम्मेदारीने सांगतो, आम्ही सर्वजण एक आहेत, ह्याच्यात कुठेही काही नाहीये. 8 खासदारामध्ये कुठेही बेबनाव नाही, कुठेही काही वेगळा प्रकार नाही. हा माध्यमाने आज सुरू केलेला विषय कशामुळे सुरू झाला हे मला माहीत नाही.